वर घेतली चालते.
वर कुठे घेतो?
नमस्कार मित्रांनो, मी सर्वप्रथम माझ्या डॉक्टर WOW या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आणि डॉक्टर WOW टू म्हणजे ओल्ड is gold हे एक माझं चॅनल आहे, याच्यात तुमचं पुनश्च स्वागत करतो.
सकाळी दहा वाजता लग्न आलं ना, चार वाजता उठून गेले.
मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर यासाठी आलेलो आहे की गेल्या पंधरा दिवसापासून मी कुठलाच व्हिडिओ बनवलेला नाही आहे.
दादा टू व्हीलर दादा
तरी तो का बनवला नाही याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो मी की गेल्या सोळा तारखेला म्हणजे सोळा सात या तारखेला माझी आईला देवाज्ञा झाली.
दादा राग
त्याच्यामुळे त्या गडबडीमध्ये मी कुठला व्हिडिओ बनवू नाही शकलो, कारण की दुःखाचा एक प्रसंग असतो. तसं तर दुःख हे सर्वांना जावंच लागते दुनियातून. आणि ते जे माझ्या बाजूला या साईडला माझी आई दिसत आहे आणि या साईडला जे आहे ते माझे वडील आहेत. तर हे यांची एक साम्यता अशी आहे की ते सुद्धा जेव्हा गेले तर सातवा महिना आणि शनिवार दिवस हा त्यांचा होता श्रावण महिन्याचा.
खात ना
आणि आईचासुद्धा त्यांचा दिवस दसव्याचा जो आला तो शनिवार आणि श्रावण महिना सातवा महिना, हे दोघंही जणं या दुनियातून आपलं कार्य संपवून परलोकी गेलेले आहेत.
काल पाऊस
तर सांगायचं म्हणजे हे जे आमचे वडीलधारी होते, हे आमचे आई आणि वडील होते, यांनी जे आमच्याकडे जडीबुटीचं नॉलेज दिलं, जे काही ज्ञान दिलं, त्या ज्ञानाच्या भरोशावरच आज आम्ही हे व्हिडिओ बनवू शकतो.
डब्बी भरले डब्बी या
की पारंपरिक पद्धतीनं आम्ही त्यांच्याकडून शिकलो आणि आज रोजी जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी, जे माहिती दाखवतो, हे त्यांच्याकडून मला प्राप्त झालेली आहे. अनेक लोकांकडून प्राप्त झाली तशी, पण विशेष कार्य यांचं माझ्या जीवनामध्ये आलं आणि ही माझ्याकडे होती. तर हे आजपासून आज या लोकाला सोडून गेलेली आहे. तरी त्यांच्या श्रद्धांजलीपर मी तुम्हाला पुन्हा आजपासून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन वनस्पती, त्यांचं ज्ञान तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतो. तर मी ग्या गेल्या पंधरा दिवसापासून काही व्हिडिओ बनवू नाही शकलो, त्याबद्दल मी तुमच्यासाठी क्षमा मागायला आलो की मी तुमची माझी वाट पाहत असाल किंवा व्हिडिओ नाही आले, त्याचं काय कारण आहे यासाठी मी आलेलो आहो. तरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही अनेक ठिकाणी पाठवा, अनेक लोकांना पाठवा, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतर लोकांना, अनेक लोकांना. आजच एक व्हिडिओ मी बनवलेला आहे ज्यांच्या डोक्यामध्ये टक्कलामध्ये साय पडते, जिथे साय एक केस येत नाहीत, त्यासाठी भरपूर लोक हैराण असतात, परेशान असतात. तर आज माझ्या या मुलीच्या डोक्यामध्ये असं झालेलं आहे, त्याच्याकरता मी एक वनस्पती आज शोधली आणि ती वनस्पतीपासून कसे केस येतात यासाठी मी आमच्या आईवडिलाच्या श्रद्धांजलीपर हा कार्यक्रम पुन्हा मी तुम्हाला हा पुढे चालवणार आहे. आणि जरूर पहा नवीन नवीन व्हिडिओ, त्यांनी जे मला शिकवलं ते मी तुमच्यापर्यंत पाठवत आहो. तर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तरी खुशी राहा, शांत राहा, सुखी राहा, आनंदित राहा आणि माझे व्हिडिओ पहा आणि इतर लोकांना पाठवा. तर या दोन्ही माझे आईवडील जे आहेत यांच्या चरणी मी परत नमस्कार करून माझ्या पुढच्या कार्याला मी सुरुवात करत आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.